ही निवडणूक इतकं म्हणजे आपण सगळ्यांनी आता घरी गेल्यानंतर कसलाच विजय हा विजय असतो, विजयाने हुरळून जाऊन चालणार नाही. आपण ह्या सगळ्या गोष्टी माझं बोलू नका बरं का, त्यांना ऐकायला नाही आलं की अजून आवाज करतो तुम्ही, अजून आवाज केला की मला बोलता येत नाही. आला हो का आता तुमचा आवाज? येस लाडाने बस कळालं तुमचा आवाज. सुनील भाऊ ते लाडाने सांगा बरं तिकडं. सुनील भाऊला बी तुमचा आवाज आलाय, झाली सोय, काय अडचण नाही. आता आता स्पर्धा लावू नका कोणाचीच. हा, आणि आता मागच्यांनी कुणीही किती भावूक झालो घोषणा द्यायची नाही. एकाने इथनं घोषणा दिली की तिथनं घोषणाची मालिका सुरू होते, कारण कार्यकर्ते काय आपले सोपे नाहीये. मला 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 देवेंद्रजींचा निरोप आलेला आहे, मुंबईला निघावं लागणार आहे. हा आमदार म्हणून निरोप आलाय, उगाच काहीतरी उद्योग चर्चा काही करू नका. सगळ्या आमदारांना बोलवलेलं आहे, मला एकट्याला काही बोलवलेलं नाहीये, सगळ्या आमदारांना बोलवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिलं दोन सर्टिफिकेट घ्यावं लागणार आहे. ते घेतल्यानंतर आपण संयमाने जशी निवडणूक आपण सगळ्यांनी पार पाडली. मागचे दोन दिवस इतके धाकधुकीचे, लाडाने बाहेर घ्या, चला ए लाडाने बाहेर घ्या जरा आता, चला त्यांना बाहेर घ्या, लय झाला आता, लय आवाज झाला आता, मागे मॅटिनी बाहेर नाही बाहेर घेते, ऐकण्याच्या मानसिकतेत नाही, पलीकडे मागे बसा तुम्ही, तिकडे बसायची सोय केली तुमची. हा, आजचा दिवस इतका महत्वाचा आहे, इतकी काही कार्यकर्ते आपल्या टेन्शन मध्ये होते, कारण अनेकांनी बॅनर प्रिंट करून लावून मोकळे झाले होते. आणि काल बऱ्याचशा गावांमध्ये चर्चा सुरू होती, हे किती मतांनी ते निवडून येणार, आपण कुठं राहणार. पण जसं आपण संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मगाशी म्हणलं, आपण संयमात काढलेली आहे. एका जत्रेने देव म्हातारा होतो का? एक जत्रा करायची का अनेक जत्रा करायच्या?
अनेक जत्रा करायच्या असतील तर संयम ठेवावा लागणार आहे, संयम ठेवावा लागणार आहे. आपली मतं सगळी जागेवर झालेली आहे. जातीचं समीकरण करण्याचा प्रयत्न केला, आपल्या कितीतरी कार्यकर्त्यांवरती इतका दबाव होता, समाजाच्या माध्यमातून दबाव आणला होता, पण आपणही त्यांना काही बोललो नाही. आपण एक टक्का ही शंका समाजावरती व्यक्त केली नाही आणि त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मग ते आपल्या माळी समाजाचे कार्यकर्ते असतील किंवा मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते असतील, माळी समाजाचे कार्यकर्ते असतील किंवा मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते असतील, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीची नोंद आहे. तर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्या यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही याची चर्चा करण्यापेक्षा आता आपल्याला पुढची तयारीला लागायचंय. पुढच्या दृष्टिकोनातून आपल्याला ही संधी ही संधी विक्रम पाचपुतेची नाही, ही संधी बबनदादाच्या पोराची आहे. आणि याच्यामध्ये जातीचं समीकरण आणण्याचा प्रयत्न केला. आमच्या अनेक कार्यकर्त्यांवरती जातीच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली हा मोदरेशन प्रेशर आणायचा प्रयत्न झाला, पण आमचा एकही कार्यकर्ता डगमगला नाही. आणि आजच्या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी कार्यकर्त्यांची ताकद ही खूप मोठी आहे, ही ताकद आपण पाहिले आले आहे. हे ज्या वेळेस गेले दोन दिवस तालुक्यातले लोक झोपवलो होतो, त्यावेळेस अशी चर्चा व्हायची की सगळी खटांगण अमुक माणूस निवडून येईल, तमुक माणूस निवडून येईल. अनेकांचे तर फ्लेक्स मतदारसंघामध्ये लागले होते. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं ही निवडणूक आम्ही संयमाने घेतोय. हे निवडणूकची संपूर्ण प्रक्रिया पाहिली असेल ही संयमाने निवडणूक झाली होती. हे ज्या वेळेस आमची सांगता सभा चालली होती त्यावेळेस इतक्या खालच्या परीला जाऊन यांनी टीका केली होती, म्हणजे इथपर्यंत गेले की पक्ष आम्हाला त्या ठिकाणी संधी देत नाहीये किंवा नेता देत नाहीये. पण त्यांना हे माहीत नव्हतं की पक्षाचा किंवा राज्यातला कोणत्याही नेत्यापेक्षा श्रीगोंद्यात जर कोणत्या नेत्याचा जलवा चालत असेल तो फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे. त्यामुळे आम्हाला बबनदादांना वेळ द्यायचा होता, कारण बाहेरचा नेता आला की दादांना बोलायला संधी कमी राहते, कारण प्रोटोकॉल असतो. त्यामुळे आमची इच्छा होती की दादांचं भाषण लोकांना ऐकायचं होतं, ती आपण संधी दिली. आणि तुम्ही पाहिलं काष्टीला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि हा तुम्ही जल्लोष पाहताय. म्हणजे हा विजय जनतेचा आहे, हा विजय युवकांचा आहे, हा विजय ज्येष्ठांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे नाकारून चालणार नाही, हा विजय आमच्या माता भगिनींचा आहे, त्यांच्या आशीर्वादाचा आहे. त्यामुळे नक्कीच मला ही संधी जी मिळालेली आहे, शेवटी संधी माझी पहिली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये जे काही मला शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संधीचं सोनं हा विक्रम पाचपुते शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी प्रचारात देत होतो, ही ग्वाही प्रचारात देत होतो. आता मी ते सिद्ध करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
विजयाचा शिल्पकार कोण आहे आपल्या?
ह्या विजयाचा शिल्पकार बबनदादा आणि बबनदादांचे कार्यकर्ते.
एकं एकंदरीत पाहिलं तर अं, बबनराव पाचपुते, माजी आमदार बबनराव पाचपुते यांच्यापेक्षा मोठं मताधिक्य घेऊन आपण एक विक्रम तयार केला आहे, काय सांगाल?
म्हणजे ते कसं आहे बघा, हा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शेवटी गुरुचा आशीर्वाद गुरुपेक्षा शिष्याला जास्त मिळत असतो, त्यामुळे नक्कीच या आशीर्वादावरती
अ, स- दादा, भाजप सरकार मोठ्या अ, ह्याने आले, फरकाने आलेलं आहे आता. अ, नक्की मुख्यमंत्री कोण वाटेल, काय सांगा?
तो ज्येष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे. शेवटी माझ्या स्तरावरचा तो विषय नाही आहे. मी खूप नवीन आहे, मला तर म्हणजे सोळा दिवसात आमदार झालो, त्यामुळे अजून खूप गोष्टी पुढे जायच्या आहेत.
तुम्हाला मंत्रीपद भेटेल दादा, मंत्रीपद.
आपली आता पुढची आता काय असणार रणनीती काय असणार आहे?
ते पाहूयात ना. बघा, आता तर संधी मिळालेली आहे, आता मला पुढची प्रक्रिया जी आहे मुंबईला जाऊन पक्षाची सगळी प्रक्रिया असेल किंवा विधानभवनाची प्रक्रिया ती पार पाडतो आणि ते पार पाडल्यानंतर पुढचा एक आपण मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये त्या त्या गावामध्ये जे काही प्रश्न समोर येतील ते प्रश्न कसे उत्तरित करायचे त्याचं काम करू.
लाडक्या बहिणीचा फायदा झाला?
शंभर टक्के आशीर्वाद मिळालाच आम्हाला. पण मुळात काय आहे की श्रीगोंद्यामध्ये कोणती लाट चालत नाही. जर चालली असते तर अजून एक आमचा अंदाज होता, जर लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट झाला असता तर कमीत कमी एक पन्नास ते साठ हजार मताच्या फरकाने ही सीट लागायला पाहिजे होती. त्यामुळे हा विजय लाडक्या बहिणींचा जितका महत्त्वाचा आहे तितकाच कार्यकर्त्यांचा महत्त्वाचा आहे. हे श्रीगोंद्यात कार्यकर्ते ज्या तळमळीने पळत होते त्याला काही मापही नव्हतं. तुम्ही जर पाहिलं असेल म्हणजे आमच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पळत होते. हे कार्यकर्त्यांनी घर टू घर फिराले फिरलेही होते. आणि मुळात म्हणजे काय झालं, आमचा यावेळेस प्रचारात गाजावाजा नव्हता, मोठ्या सभा नव्हत्या, त्यामुळं विरोधकांना कळालंच नाही ही निवडणूक कशा पद्धतीने चाललेली आहे. तेव्हा हा उत्तम असा गनिमी कावा आहे. शेवटी बबनदादांच्या तालमीमध्ये शिकलेला पट्टा आहे, त्यामुळे अडचण काहीच नाही आली.
आता लाडका भाऊ या नात्यानं बहिणींचा आभार कसे मानाल तुम्ही?
नाही, विशेष आभार, मी तर मगाशी नतमस्तक होऊन आभार मानायचे मानलेले आहे.